माझा पण अनुभव आहे तो मी तुमच्यासोबत थोडासा शेअर करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला व्हिजिट करा. आणि मी स इंस्टाग्रामवर पण बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, शॉर्ट व्हिडिओ आहेत, तर तुम्ही ते पण जाऊन बघू शकता. त्याची पण लिंक मी माझ्या बायोमध्ये दिलेली आहे आणि मी फेसबुक प्रोफाईल किंवा फेसबुक पेजवर पण आहे, तर त्याची सुद्धा लिंक मी बायोमध्ये शेअर केलेली आहे. तर जाऊन माझ्या फेसबुक पेजला आणि प्रोफाईलला तुम्ही व्हिजिट करू शकता आणि बघू शकता माझे फॉलोअर्स वगैरे. मी आत्ता नवीन नवीनच आहे, पण तुम्हाला माहिती आहे ना, कुठल्याही कामाची सुरुवात थेंबे थेंबे तळे साठे असंच असते. तसंच आता माझे फ्लॉ फॉलोअर्स कमी आहेत, पण काही दिवसांनी वाढतील आणि ग्रोथ होतीच, तर तुमची पण ग्रोथ होईल. आणि फक्त काही टिप्स असतात त्या फॉलो कराव्या लागतात आणि त्या टिप्स थोड्याशा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला समजेल की सबस्क्रायबर कसे वाढवायचे, माझे सबस्क्रायबर मी कसे कंप्लीट केले, कसे वाढवले आणि कसे करतात त्याचा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण की तुम्हाला माहिती आहे की कोणतंही काम सोपं नसते, साधं म्हणजे साधं वाटतं पण साधं वाट नसते ते. बरेच व्ह्युअर्स मला कमेंट करतात, पर्सनल मेसेज करतात किंवा कमेंट बॉक्समध्ये जाऊन मला कमेंट करतात की काय दिवसभर साधा व्हिडिओ तर बनवायचा असतो, व्हिडिओ बनायला काय मेहनत लागते. पण जो मी व्हिडिओ बनवतो, जो अपलोड करतो, त्या व्यक्तीला माहिती असतं त्याच्या मागं त्याची मेहनत काय असते. फक्त बघणाऱ्यांनी बघितलं म्हणजे सोपं आहे असं म्हणून चालत नाही. कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं, फक्त त्याची सुरुवात करताना थोडी भीती वाटते. मलाही भीती वाटली होती आणि तुम्हालाही वाटत असेल की बाबा कसा व्हिडिओ काढायचा, कसा अपलोड करायचा, आणि तुम्हाला वाटत असेल की कसं बाबा व्हिडिओ बनवण्यापासून अपलोड करण्यापर्यंत पण माहिती जर पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, मी नक्की तुमच्यासोबत माझा एक्सपिरियन्स शेअर करीन. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे एक हजार सबस्क्रायबर कसे कंप्लीट केले. तर आपण मेन मुद्द्यावर येऊया आणि मी तुम्हाला सांगते की एक हजार सबस्क्रायबर कसे कंप्लीट करायचे. तर सुरुवात तर तुम्ही लॉंग व्हिडिओपासून अजिबात करू नका, मोठे मोठे व्हिडिओ ना जास्त टाकू नका, कारण की जेवढे तुम्ही मोठे मोठे व्हिडिओ टाकणार ना तेवढे तुमचे व्हिडिओ कोणीच बघणार नाही, त्याला व्ह्यूज येणार नाही. जेवढे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ म्हणजे जेवढे तुमचे शॉर्ट व्हिडिओ असतील ना तेवढे तुम्ही टाकत चला. रोजचे कमीत कमी दोन तीन तरी व्हिडिओ शॉर्ट अपलोड करायचे. शॉर्ट व्हिडिओ जेवढे तेवढे तुम्ही अपलोड करचाल ना तेवढे तुमचे सबस्क्रायबर वाढे वाढण्याची शक्यता जास्त असते आणि जास्त शक्यता वाढल्यामुळे तुमचे सबस्क्रायबर एक हजार सबस्क्रायबर वाढायला मदत होती. त्यातला एक जरी व्हिडिओ व्हायरल झाला, जास्तीत जास्त व्ह्यूज आले तर तुमचे सबस्क्रायबर झपाट्याने वाढतात. आणि माझे फक्त दोन तीनच व्हिडिओ अपलोड केले मी आणि ते व्हायरल पण झाले. तुम्ही जाऊन बघू शकता माझे व्ह्यूज वगैरे. लाईक जास्त नाही आले कारण की काही लोक फक्त बघतात, लाईक करत नाहीत. आणि ते न लाईक करणारे लोक आपल्या परिचयातलेच असतात, कारण की त्यांना माहिती असतं बघायचं फक्त, लाईक नाही करायचं. आपले व्हिडिओ आपलेच माणसं लाईक करत नाहीत, त्याच्यामुळं आपल्या माणसांकडून जास्त अपेक्षा नाही ठेवायची, कारण की अपेक्षा अपेक्षा भंग कधी होईल काय सांगता येत नसतं. त्याच्यामुळं कोण कधीच आपल्या जवळच्या माणसाकडून अपेक्षा ठेवू नका. आपले माणसं कधीच आपल्याला सपोर्ट करत नसतात. त्याच्यामुळं मेहनत करा, मेहनतीचं फळ कधी ना कधी तुम्हाला भेटणारच आहे. आणि मी पण मेहनत केली, तो माझे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले. यूट्यूबवर एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट आहेत माझे. जाऊन तुम्ही माझ्या प्रोफाईलवर चेक करू शकता. आणि अजून पण माझे पुढं सबस्क्रायबर वाढवा म्हणून माझी मेहनत आणि काम चालूच आहे, प्रयत्न चालूच आहेत. आणि तुम्ही पण प्रयत्न करा, तुमचे पण सबस्क्रायबर नक्की वाढणार. आणि तुम्हाला तुमचे सबस्क्रायबर वाढल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा की माझ्या टिप्स तुम्हाला महत्त्वाच्या ठरल्या किंवा फक्त ह्या दोनच गोष्टी करा तुम्ही, जास्त काहीच करायची गरज नाही. माझ्यासारखंच तुम्हाला कोण सांगणार पण नाही, कारण की माझी माझा हा रिअल अनुभव आहे. बरेच लोक तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगतील, हे करा ते करा, ह्या सेटिंगमध्ये जा, त्या सेटिंगमध्ये जा, असं करा तसं करा. मी तुम्हाला डायरेक्ट सांगते, फक्त काही करायची गरज नाहीये. फक्त तुम्ही जा आणि रोजच्या रोज शॉर्ट तुमचे व्हिडिओ टाका. जास्त लवकरात लवकर लॉंग व्हिडिओ जर टाकले ना तुम्ही तर तुमचे व्हिडिओ व्हायरल होणार नाही, सबस्क्रायबर वाढणार नाही. तुम्ही फक्त शॉर्ट व्हिडिओ टाका. जास्तीत जास्त जेवढे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकचाल तेवढे तुमचे लवकर सबस्क्रायबर सबस्क्रायबर वाढण्याची शक्यता असते. आणि एकदा का तुमचे सबस्क्रायबर वाढले की तुमचे व्ह्युअर्स पण वाढतात, बघणाऱ्यांची संख्या पण वाढते, कारण की तुमचे व्ह्यूज पॉईंट वाढतो ना. आणि व्ह्यूज पॉईंट वाढल्यामुळं मग तुम्ही लॉंग व्हिडिओ अपलोड करावं. एकदा लॉंग व्हिडिओ अपलोड झाला आणि थंबल लॉंग व्हिडिओ टाकताना पण काही गोष्टीचं ध्यान द्या, कारण की थंबल खूप महत्त्वाचं असतं लॉंग व्हिडिओला. थंबल जर तुमचा व्यवस्थित नसेल तर तुमचा कितीही त्या व्हिडिओमध्ये तुमचे चांगले पॉईंट असू द्या, चांगली माहिती असू द्या, कुणीच बघणार नाही. थंबल खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. हा महत्त्वाचा पॉईंट कधीच विसरू नका जर तुम्ही लॉंग व्हिडिओ बनवत असाल तर. लॉंग व्हिडिओ बनवताना थंबल जास्त महत्त्वाचा आहे. जेवढा आकर्षक थंबल तेवढे व्ह्यूज वाढण्याची शक्यता असते. तर तुम्ही जास्तीत जास्त गोष्टी ध्यान ध्यानात ठेवून मग अपलोड करा, काम करा. कोणतंही काम लगेच खाल्लं तूप खाल्ले की रूप येत नसते, त्याच्यामुळं प्रयत्न करा. प्रयत्न केल्यानंतर त्यातून तुम्हाला फळ भेटेल. देवानं श्रीकृष्णाने बी सांगितले, कर्म करत राहा, फळाची आशा करू नको, असं काहीतरी आहे. ते तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही समजून घ्या.
मी सांगितलं तुम्हाला शॉर्टकटमध्ये, थोडं छोटीशी माहिती आहे, फक्त पा पाच दहा मिनिटाची गोष्ट आहे ते. एवढी जरी तुम्ही पूर्णपणे माझी ऐकून घेतली आणि समजून घेतली तरी तुमचे व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढायला मदत होईल आणि माझं चॅनल जसं मॉनिटाईज होईल तसं तुमचं पण होईल. कारण की मॉनि एकदा का आपले सबस्क्रायबर वाढले की लवकर चॅनल मॉनिटाईज व्हायची शक्यता असते. तर तुमचं लवकर चॅनल मॉनिटाईज करायसाठी पहिले तुमचे सबस्क्रायबर वाढवा, सबस्क्रायबर वाढवल्यानंतर तुमचे व्ह्यूज वाढवा आणि मग लॉंग व्हिडिओ तुम्ही अपलोड करा. लॉंग व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुमचं चॅनल लवकर मॉनिटाईज होईल. धन्यवाद. माझ्या चॅनलवर येऊन माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. आणि सबस्क्राईब करायचं विसरून गेला असेल तर माझं चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आल्याबद्दल धन्यवाद.